नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आज आपण जाणून घेणार आहोत नाशिकमध्ये कन्सारा समाजाने स्थापन केलेल्या कालिका देवीच्या मंदिरासंदर्भात. नाशिकच्या नवीन तामटलेन भागामध्ये कालिकेचे दक्षिणाभिमुख असलेले एकमेव मात्र मंदिर म्हणजे कन्सारा समाजाने अशोक स्तंभाजवळ स्थापन केलेलं आहे. कन्सारा समाज हा साधारण 450 ते 500 वर्षांपूर्वी गुजरातमधून नाशिकमध्ये स्थायिक झाला. ह्या समाजाने जवळपास सुमारे 200 वर्षापूर्वी बांधलेलं हे मंदिर एक लाकडी कामाचा उत्तम नमुना म्हणता येईल. येथील लाकडी साचा नक्षीदार असून पूर्वी येथे मातीच्या भिंतीवर देवीची चित्र होती, परंतु कालांतराने 1973मध्ये स्थापन झालेल्या विश्वस्त मंडळाने या मंदिराचे स्वरूपच पालटून टाकले. मंदिराचा गाभा संगमरवरी केला आणि भिंतीही नव्याने बांधल्या गेल्या. वाड्यात वसलेल्या कन्सारा मंदिरातील देवीची मूर्ती अंदाजे 3 ते 4.5 फूट उंचीची आहे. काळ्या पाषाणातील मूर्तीस 4 हात असून धनुष्य, तलवार, खापर, त्रिशूळ असे शस्त्र ह्या देवीच्या हातात आहे. देवीचे पाय चांदीचे असून देवीच्या समोर संगमरवरातील सिंह आहे. ही देवी कुमारिका म्हटली जाते. अशा कालिकेची मंदिरे गुजरातमध्ये 10 आणि नाशिकमध्ये 3 ठिकाणी आहेत. ह्या देवीच्या पायथ्याशी कन्सारा समाजाच्या मूळ 3 पुरुषांचे मुखवटे आहेत. कन्सारा समाजातील हे चौघं बंधू होते, परंतु परशुरामाशी लढताना 3 भाऊ मारले गेले. त्यापैकी एका भावाला माता कालिकेने जीवदान देऊन मांडीवर घेतले. ती मूळ मूर्ती बडोद्याला आहे, अशी एक आख्यायिका कन्सारा समाजातील पूर्वज सांगतात.
मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ. जगदंबे my Bhavani, तू वेदांची वाणी, तू वेदांची वाणी, तुझी हळदी कुंकू लेणी. जगदंबे my Bhavani, तू वेदांची वाणी, तू वेदांची वाणी, तुझी हळदी कुंकू लेणी. पुराणे देवही जगती तुझ्या कृपे. देवता माता नारद मुनी, नारद मुनी, तुझी हळदी कुंकू. जगदंबे my Bhavani, तू वेदांची वाणी. जगदंबे my Bhavani, तू वेदांची वाणी, तू वेदांची वाणी, तुझी हळदी कुंकू लेणी. महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. हंसली पातळ पिवळे हार शोभे गळा, हाती घेऊनिया त्रिशूळा, भारी कुंकुम टिळा, जय जय भवानी. रमणी माता कुलस्वामिनी, गंगा भुवनाची. माऊलगडावरी, माऊलगडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. पिवळा पितांबर, पिवळा पितांबर बुकेहार, अंगी चोळी हिरवी फार, पीतांबराची ग पीतांबराची कोटी कास, भक्त येतील दर्शनास. माऊलगडावरी, माऊलगडावरी ग तुझा वास. त्या त्या स्थळी रे मन माझे, त्या त्या स्थळी रे निजरूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे अंबिके पाय. अंबा माता की जय, कालिका माता की जय, बोल भवानी की जय.
मूर्तीच्या मागे पूर्वी चांदीचे महिरप होते, आता त्याची जागा सोन्याचा लेप असलेल्या महिरपने घेतली आहे. मंदिरातील घंटा ही जवळपास 140 वर्षे एवढी जुनी आहे. कालांतराने या मंदिराच्या रचनेमध्ये बदल होत गेले. आपण जर या मंदिराला भेट दिली तर ते आपल्याला नक्कीच जाणवेल. रविवार पेठेतील गजबजलेल्या भागामध्ये जरी हे मंदिर असले तर येथे आल्यानंतर मनाला शांती व देवीचे दर्शन घेतल्यावर प्रसन्नता लाभते. नवरात्रोत्सवामध्ये सप्तमी ते दसऱ्याच्या दिवशी या ठिकाणी हवन होत असते. समाजाचे 72 सभासद 9 दिवसामध्ये विभागून रोज रात्री 8 वाजता रत्नदीपाची पूजा करत असतात. हे रत्नदीप विशिष्ट कलाकृतीने बनलेले असतात. यावेळी कणकेच्या देवीची प्रतिकृती बनवली जाते. दसऱ्याच्या दिवशी 5.25 किलो पिठाचा मोठा रत्नदीप करून त्याची पूजा केली जाते आणि नंतर 1000 सभासदांमधून चिठ्ठ्या टाकल्या जातात आणि ज्याची चिठ्ठी निघेल त्याच्या घरी ते देवस्वरूप रत्नदीप वाजत गाजत नेले जाते आणि त्यानंतर संबंधित कुटुंबातील महिला ह्या रत्नदीपाचे लाडू करून समाजातील प्रत्येक घरामध्ये प्रसाद म्हणून वाटत असतात. कालिका मातेच्या पूजा अर्चेचे काम अनेक पिढ्यांपासून तळाजिया कुटुंबाकडे आहे. अनिल तळाजिया आणि हेमंत तळाजिया सध्या देवीच्या पूजेचे काम बघत असतात. अगदी जागृत देवस्थान असलेल्या कन्सारा समाजातील कालिका देवीच्या निमित्ताने ह्या समाजाने धार्मिक सामाजिक एकोपा जपत असतानाच वेगवेगळ्या सण उत्सवाच्या निमित्ताने येथील मंगल कार्यालयामध्ये वर्षभर अनेक उपक्रमांचे आयोजन केले जाते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी मनोज कन्सारा, रविवार पेठ, नाशिक. धन्यवाद.
मारी मारी जन्म मरणाचे वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी.
नमो देव्यै महादेव्यै शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय नियता प्रणता स्मृताम्. नमो देव्यै महादेव्यै शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय नियता प्रणता स्मृताम्. नमो. आई माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. हरी भजनामृत निशिदिनी पाजुनी हरी भजन. रोज रोज बदले मुका कया नामे लक्ष्मी गंगोतरी. रोज रोज बदले मुका कया नामे लक्ष्मी गंगोतरी. मारी तारा नाम कया नामे लक्ष्मी गंगोतरी.
देवाय परमात्मने
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित फराज गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ. जगदंबे my Bhavani, तू वेदांची वाणी, तू वेदांची वाणी, तुझी हळदी कुंकू लेणी. जगदंबे my Bhavani, तू वेदांची वाणी, तू वेदांची वाणी, तुझी हळदी कुंकू लेणी. पुराणे देवही जगती कुठे. देवता माता नारद मुनी, नारद मुनी, तुझी हळदी कुंकू. जगदंबे my Bhavani, तू वेदांची वाणी, जगदंबे my Bhavani, तू वेदांची वाणी, तू वेदांची वाणी, तुझी ही हळदी कुंकू लेणी. महिषासुरमर्दिनी जय जय भवानी, हंसनी पातळ पिवळे.